कल्याणच्या कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 12 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार केल्यानंतर हत्या करून पोबारा करणाऱ्या नराधम विशाल गवळी याला गुन्हे शाखेच्या पथकांनी बुधवारी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून ताब्यात घेतले. गुरुवारी त्याला कल्याण न्यायालयात हजर केले असता २ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. मात्र कोळसेवाडी पोलीस कोठडीत नराधमाच्या जीविताला धोका निर्माण झाल्याने सदरचा आरोपी हा ठाण्याच्या नौपाडा पोलीस ठाण्यात गुरुवारी आणण्यात आला. त्यानंतर त्याला पुन्हा कोळसेवाडी पोलीस ठाण्यात घेऊन गेल्याची माहिती पोलीस उपयुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली. सदरचा खटला हा जलद गतीने न्यायालयाच्या चालवण्यात येणार आहे. मंगळवारी २३ डिसेंबर २०२४ रोजी अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले. तर २४ डिसेंबरला गुन्हा दाखल करण्यात आला. तर २४ डिसेंबर रोजीच मुलीचा मृतदेह सापडला. आरोपी विशाल गवळी याने पलायन केले. दरम्यान मुलीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याचे समोर आले. आरोपी विशाल गवळी याला अटक करण्यासाठी ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील कल्याण गुन्हे शाखा युनिट ३ आणि ठाणे गुन्हे शाखा युनिट १, मध्यवर्ती गुन्हे शाखा, मालमत्ता गुन्हे शोध पथक आदींचे संमिश्र अनेक पथके बनवून शोध सुरू केला. दरम्यान गुन्हे शाखा युनिट ३ आणि गुन्हे शाखा युनिट ५च्या पथकांना मिळालेल्या माहितीच्या आधारे नराधम विशाल गवळी याला बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथून अटक केली. सध्या त्याला ठाण्याच्या नौपाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्यानंतर गुरुवारी संध्याकाळी त्याला पुन्हा कोळसेवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आले. कल्याणमध्ये बदलापूरची पुनरावृत्ती, फाशी देण्याची नागरिकांची मागणी.
दिनांक २३ डिसेंबरला पोलीस स्टेशन कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये 12 वर्षाच्या मुलीची अपहरण करून बलात्कार व हत्या करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कोळशेवाडीला 1190/24 गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी विशाल गवळी याला पकडण्यासाठी, त्याचा शोध घेण्यासाठी युनिट 3 क्राईम ब्रांच ठाण्याचे अधिकारी PI Shinde, API Ubal Mogle आणि त्यांच्या टीमनं त्यांचे सर्व सोर्स वापरून गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा आरोपी विशाल गवळी हा बुलढाणा जिल्ह्यात असल्याचं समजलं. त्या अनुषंगानं आम्ही त्याचं लोकेशन शेवटचं शेगाव बुलढाणा येथे ट्रेस केलं. त्या अनुषंगानं लोकल पोलीस शेगाव आणि क्राईम ब्रांच युनिट 3चे अधिकारी अंमलदार यांनी त्याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनला हँडओव्हर केलेलं आहे.
सर, कशा प्रकारे आरोपी पळ काढत होता? हत्येमागचं नेमकं कारण काय आणि यामध्ये किती लोक ताब्यात घेतले, किती लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे?
या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत, विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी. गुन्हा घडल्यानंतर सदरचा आरोपी हा रेल्वे मार्गे बुलढाणा शेगावमध्ये पळून गेला होता. त्या अनुषंगाने क्राईम ब्रांचने त्याला अटक केली.
Sir,
या प्रकरणात रिक्षावाल्यालाही अटक केली आहे का? आणि तो
सध्या आरोपींची 2 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. ह्या गुन्ह्यामध्ये सदरच्या आरोपींनी गुन्हा कुठे केला, कुठलं हत्यार वापरलं, त्याचबरोबर अजून काय काय पुरावे आहेत या गुन्ह्यामध्ये, त्याचबरोबर कोणाचा सहभाग आहे का, किंवा बॉडीची किंवा प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी त्यांनी काय काय केलेलं आहे, ह्या सर्व गोष्टी बारकाईने या गुन्ह्याच्या तपासामध्ये तपासल्या जातात.
विशाल गवळी या आरोपीवर याआधीही गुन्हे दाखल होते आणि तरीही त्याला काही मनोरुग्ण म्हणून त्याला काही सूट मिळाली होती किंवा जामीन वगैरे?
विशाल गवळी या आरोपीवर यापूर्वी 8 गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई सर्व केलेली आहे. मेंटल सर्टिफिकेटच्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत.
thank you.